सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस विद्यालयाचे मुख्याध्यापिका सौ शकुंतला शेवाळे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. जयंती प्रसंगी अभिसा शेवाळे, माहिरा मंसुरी, अंकिता सोनवणे, नंदिनी लोंढे, देवयानी यादव, धनश्री सोनवणे, अपेक्षा शेवाळे, तन्मय गांगुर्डे, वरद शेवाळे, वैष्णवी जगताप, प्रतिराज शेवाळे, अनिकेत लोंढे, कुणाल लोंढे या शालेय विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषणे केली. तसेच शाळेतील शिक्षक श्री वासुदेव बोरसे सर, श्री मनोज पगार सर, सौ सुचिता बच्छाव मॅडम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षक मनोज पगार यांनी केले. त्याचप्रमाणे जायखेडा येथील ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक श्री किशोर भांबरे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सरपंच सौ शोभा गायकवाड यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच विश्वास पंडितराव मोरे, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र साळवे, अनिल रामदास अहिरे, मच्छिंदर खैरनार, योगेश नंदन, कपिल अहिरे, मनसाराम गायकवाड, संदीप मोरे, सौ अंजना भिका मोरे, आशालता गंगाधर गोसावी, विद्या कांतीलाल देवरे, कल्पना रवींद्र खैरनार, प्रांजली विजेंद्र बच्छाव, निर्मला तुषार मोरे, आशा राजेंद्र बागुल, संगीता संजय गायकवाड, मीराबाई सीताराम सोनवणे तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी हरिभाऊ शेवाळे, सचिन ब्राह्मणकर, सागर सोलंकी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कर्मचारी हरिभाऊ शेवाळे यांनी केले. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.